भारताच्या इतिहासामध्ये आर एस एस च्या कार्यालयावरती पहिला मोर्चा जर कोणी काढला असेल तर तो फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीने काढला होता आणि हा मोर्चा काढताना आम्ही आर एस एस ला तीन गिफ्ट देणार होतो पहिला गिफ्ट होत ध्वज आपला तिरंगा आणि आमचं हे म्हणणं होतं तुम्ही तिरंगा मानत नाही आम्ही तुम्हाला तिरंगा गिफ्ट करतो आणि तुम्ही तुमच्या कार्यालयावरती तिरंगा लावणं सुरू करा दुसरा आमचं गिफ्ट होत भारताचं संविधान आणि आमचं हे म्हणणं होतं की तुम्ही भारताचं संविधान म्हणत नाही आम्ही आमच्या वतीने तुम्हाला संविधानाची प्रत देतो तुम्ही त्या संविधान वाचा समजा आणि संविधानाच्या हिशोबाने चलत राहा हा आमचा दुसरा त्यांना गिफ्ट होता आणि नोंदणी नसलेल्या ह्या संघटनेला आमचं तिसरं गिफ्ट होत पब्लिक रेजिस्ट्रेशन ऍक्ट हे सांगण्यासाठी की तुमची नोंदणी नाही झालीये हे महाराष्ट्र राज्याचं पब्लिक रेजिस्ट्रेशन ऍक्ट ची कॉपी आहे ही वाचा ही समजून घ्या आणि तुम्हाला ह्या पब्लिक रेजिस्ट्रेशन ऍक्ट खाली स्वतःला रेजिस्टर करून घ्या पण आर एस एस चा एकही माणूस आला नाही आणि आर एस कोणत्याही माणसांनी हे गिफ्ट स्वीकारलं नाही आणि त्याच्यावरनं आम्हाला हे आर एस एस नोंदणी करायला नाकार देतिये आर एस एस तिरंगा लावायला नाही देते आणि आर संविधान वाचायला आणि संविधान मालायला नाकार देते आणि जे संघटना या देशामध्ये संविधान मानत नाहीत स्वतःला रजिस्ट्रेशन करत नाहीत आणि स्वतःला तिरंगा फडकवण्याची हिंमत करत नाहीत त्याला आम्ही दहशतवादी आणि टेररिस्ट ऑर्गनायझेशनच म्हणणार आणि आपला जो मोर्चा झाला होता आपल्या मोर्चा जास्ती आर एस एसनी घेतलीय आपल्या मोर्चाची धास्ती बरोबर आर एस एसनी घेतली नाव घेतलं नाही आपलं बहुतेक घाबरत असतील नाव घेतलं नाही आपलं पण मोहन भागवतांनी बरोबर उत्तर दिलं आपल्याला आणि ते काय म्हणाले की आमची नोंदणी ही ब्रिटिश आमची स्थापना ही ब्रिटिश काळामध्ये झाली होती म्हणून भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर आम्हाला परत नोंदणी करायची गरज नाही आणि जर मोहन भागवतांना असं वाटत असेल तर त्यांना मला एकच गोष्ट सांगायची आहे की जर तुमची स्थापना ब्रिटिशांच्या काळी झाली होती आणि भारत स्वातंत्र्य देश झाल्यानंतर संविधान लागू झाल्यानंतर तुम्हाला स्वतःची नोंदणी करायची नव्हती तर मग या देशात थांबलात कशाला ब्रिटिशारांबरोबरच निघून जायचं ना पण होती अर्थ बस। बसलात कोणतंही आंदोलन असो वंचित बहुजन आघाडी लढत राहत आमचा एक आमदार खासदार नाही आमचा एक मंत्री नाही संत्री नाही तरी लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आंदोलन करण्यासाठी मोर्चे काढण्यासाठी आणि या व्यवस्थेला गेराव घालून लोकांना लो न्याय मिळवून देण्यासाठी कोण लढत असेल तर ते फक्त वंचित बहुजन आघाडी लढतीये लोकांचे प्रश्न मुंबईमध्ये च्या विरुद्ध मोर्चा काढणं अडाणीच्या मिरिटाच्या विरुद्ध मोर्चा काढणं प्रदूषणाच्या विरुद्ध मोर्चा काढणं गायरांच्या विरुद्ध मोर्चा काढणं कंटाक्टी भरतीच्या विरुद्ध मोर्चा काढणं जर कोणी केलं असेल तर ते वंचित बहुजन आघाडीने केले अजून कोणी करू शकलेलं नाही दुसऱ्या बाजूला इथे उभं राहून बोलतो त्यांच्या घरासमोर उभं राहून बोलतो कि जेव्हा या मनसेनी मस्जिदीवरचे भोंगे काढायचा प्रयत्न केला होता तेव्हा मनसेच्या मधली हवा काढायचं काम हे वांची दोज आघाडीने केलं होतं जेव्हा टिपू सुलतान आणि औरंगजेबचे फोटो लावण्यासाठी इकडच्या मुसलमान युवकांना अरेस्ट करण्यात येत होतं टॉर्चर करण्यात होतं तेव्हा ही वंचित बहुजन आघाडी होती ज्यांनी टिपू सुलतानचा फोटो छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शाहू महाराज महात्मा ज्योतिबा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटो मध्ये लावला होता आणि आम्ही या सरकारला चॅलेंज दिला होता दुसऱ्या बाजूला हेच ते बाळासाहेब आंबेडकर होते जे औरंगजेबच्या मजारीवरती गेले होते आणि या व्यवस्थेला आर एस एस ला आणि बीजेपीला चॅलेंज दिला होता कि इकडचे मुस्लिम पोर तर फक्त स्टेटस ठेवतात आमच्या स्टेज वरती टिबू सुलतानचा फोटो आहे बाळासाहेब औरंगजेबच्या मजारीवरती गेलेत तुमच्या मध्ये हिंमत असेल तर आमच्या विरुद्ध ऍक्शन घेऊन दाखवा